नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. रविवार दिनांक 23/11/2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सुभाष टेकडी, उल्हासनगर ४ पूर्व येथे भारतीय मानवाधिकार परिषद आयोजित श्रद्धांजली अर्पण कार्यक्रम. मालेगाव येथील डोंगराळ भागात 3 वर्षीय लहान चिमुकलीचा बलात्कार करून निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेचा निषेध करत नराधमी आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी यांसाठी भारतीय मानवाधिकार परिषद उल्हासनगर शहर अध्यक्ष अभिजित चंदनशिव, कार्यरत अध्यक्ष तसेच पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष तथा माजी नगरसेवक प्रमोदजी टाले, उपाध्यक्ष चारुलता विश्वकर्मा, सचिव सत्यशील उमाळे, सचिव शैलेश डोंगरे, सदस्य उज्ज्वला गायकवाड, सदस्य सुनील जाधव, सदस्य सुमेध दाभाडे, सदस्य रोहित शिरसाट, शिवनेरी फाउंडेशन सचिव ॲडव्होकेट प्रशांत चंदनशिव, रवींद्र मिंडे, भास्कर गाडे, सुरेश वीर, बहुजन समाज पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्षा निवेदिता जाधव, प्राध्यापक विकास जाधव सर, स्वराज्य संघटना अध्यक्ष ॲडव्होकेट जय गायकवाड, वंचित बहुजन आघाडी उल्हासनगर शहर उपाध्यक्ष महेंद्र अहिरे, भारतीय जनता पक्ष स्वप्नील पगारे, धम्म उपासिका लता पडघान, प्रफुल्लता मोहोड, विजया घाटविसावे, प्रशांत ठोणे, भालचंद्र निकुंभ, कमलजीत त्यागे व शीख समाज महिला उपस्थित होते.
महाराष्ट्रातली कोवळी मुलगी, तिच्यावर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. खरं तर जो आरोपी होता, आरोपी ज्या विकृत मानसिकतेत होता, तिच्या वडिलांशी असणारा द्वेष, तिच्या वडिलांशी असणारा त्याचं वैर त्या बिचाऱ्या कोवळ्या मुलीला भोगावं लागलं आणि या वैराचा परिणाम म्हणून आज ती आपल्यातून निघून गेलेली आहे. अशा असंख्य केसेस आपल्या महाराष्ट्रामध्ये विकृत मानसिकतेच्या लोकांकडे केल्या जातात. आपण सर्वांनी त्याचा निषेध तर केलाच पाहिजे. आणि जसं जाधव साहेब बोलले, आरोपी पकडला गेला, आरोपी पकडल्या गेल्यानंतर त्याच्यावर कुठले गुन्हे दाखल झाले, काय झाले, त्याच्यावर काय शिक्षा होईल, याचा रीतसर पाठपुरावा आपण केला पाहिजे आणि जेणेकरून तिला फाशीची शिक्षा कशी होईल समोरच्याला, याचा आपण पाठपुरावा करून त्या माध्यमातून न्याय त्या मुलीला मिळेल आणि हा मिळालेला न्याय इतर लोकांपर्यंत पण पोहोचला पाहिजे की जेणेकरून असे विकृत मानसिकतेचे लोक असं कृत्य पुन्हा कधी करणार नाही. आज तिला निशब्द श्रद्धांजली म्हणून आज आपण इथं सर्वजण संपूर्ण महाराष्ट्रात सर्वीकडेच करतायत, परंतु आज आपल्या सुभाष टेकडीमधल्या लोकांना हे सांगावंसं वाटलं की यांना श्रद्धांजली देणं म्हणजे आपल्या पोराबाळांचं भवितव्य सुरक्षित करणं आणि या निमित्तानं आपल्या सर्व पोराबाळांची काळजी आपण घ्यायला पाहिजे ही अशी अपेक्षा करतो. आणि तिला जाहीर श्रद्धांजली या सुभाष टेकडीच्या वतीनं, या प्रभागाच्या वतीनं, या उल्हासनगर महानगरपालिकेच्या वतीनं, शहराच्या वतीनं अर्पण करतो. धन्यवाद.
सगळ्यांना सविनय जय भीम. आणि माझा खरोखरच एक नेहमीचा प्रश्न, किती दिवस मेणबत्त्या जाळाव्या लागतील? किती दिवस मेणबत्त्या अजूनही जाळाव्या लागतील? मी तर बोलले अभिजितला की तू मेणबत्ती जाळायचं घेतलं, निषेध व्यक्त केला, श्रद्धांजली अर्पण केली, पण त्याच व्यक्तीला जर जाळल्या गेलं तर फार मला बरं वाटेल. एक महिला म्हणून जेव्हा आपण एखाद्या मुलीला जन्म देतो आणि तिचं पालनपोषण करतो तेव्हा तिला जे कळतं ना त्या गोष्टीतून असा दुखवटा होतो की या मुलीवरती अन्याय अत्याचार करणारा हा एकदम वरचा लिंग पिसाट असावा, ही मानसिक वृत्ती पण नाहीये. 3 वर्षाच्या मुलीत त्याला काय दिसलं असेल? 3 वर्षाच्या मुली अजून कवळव, त्याला काय मी कळी पण नाही म्हणू शकत, अशा मुलीमध्ये त्याला काय दिसलं असेल? अशा नराधमाला ती क्रिया करावी तरी कशी वाटली? आणि राज रोजपणे असं हे नेहमीच घडत आहे. हे वर्षातून नाही तर दररोज ह्या केसेस बाहेर येतात. जी समोर आली तिचा बोलबाला होतो, ज्या दबतात, ज्या बोलत नाहीत त्या आतमध्येच राहतात. ते कितपर्यंत चालेल? माझं एक असं प्रांजळ मत आहे की मुलींना 7च्या आत घरातपेक्षा मुलांना 7च्या आत घरात या. आणि काही दिवसांना असं पण होईल, जसा मुलींचा पोटामध्ये गर्भपात होत होता तसा आम्ही बायका मुलांचा पण गर्भपात करू. जर ह्याच क्रिया घडत असतील, ह्याच प्रक्रिया होत असतील, माझं प्रत्येक मनुष्याबद्दल असं बोलणं नाहीये, ही प्रवृत्ती आहे, ही वृत्ती आहे. घरूनही संस्कार व्हायला पाहिजे, आईवडिलांनीही मुलांकडे लक्ष द्यायला पाहिजे. आपला मुलगा 2 वाजेपर्यंत, 1 वाजेपर्यंत रात्रभर कुठे असतो आईवडिलांनी विचारायला पाहिजे. ते न विचारता मुलगी 7 वाजता जरी घरी नाही आली तरी तिला विचारलं जातं. परत मुलगी सुरक्षित नाही, मुलगी सुरक्षित नाही, मुलगी सुरक्षित नाही, हे कितपर्यंत चालणार आहे? ती कमजोर नाहीये, कारण इथली PT Usha, Sania Mirza आणि कितीतरी लोकांनी हे सिद्ध केलं आहे की महिला पण एक खंबीर नेतृत्व आहे, महिला पण आयर्न लेडी होऊ शकते. तर या गोष्टी महिलांसोबत का घडतात आणि परत परत हा अत्याचार का होतो? किती दिवस अजून आम्हाला मेणबत्त्याच पेटवाव्या लागणार? एक दिवस आम्हाला संधी द्या त्या रेपिस्टला भर चौकात जाळण्याची. धन्यवाद. जय भीम.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.